जय भवानी, जय शिवाजी. नमस्कार मित्रांनो, मी करिश्मा वाबळे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते Karizma Hits या चॅनेलवर, त्याचबरोबर आजच्या या नवीन एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राचा अभिमान, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीबद्दल, म्हणजेच शिवजयंतीबद्दल. कारण हा दिवस प्रत्येक मराठी माणसासाठी एक उत्सवच आहे, प्रेरणा आहे आणि अभिमानाचा क्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सन सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. ही तिथीनुसार फाल्गुन कृष्ण पक्ष तृतीया या दिवशी साजरी केली जाते. माता जिजाऊंच्या संस्कारात आणि दादोजी कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवबांनी बालपणातच शौर्य, नीती आणि पराक्रमाचे धडे गिरवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तत्कालीन अन्यायकारक सत्ता, मुघल आणि आदिलशाहीच्या विरुद्ध संघर्ष करून स्वतःचे स्वतंत्र राज्य स्थापन केले, ज्याला हिंदवी स्वराज्य असे म्हणतात. त्यांनी लोककल्याणकारी राजकारण आणि प्रशासन यांची मजबूत पायाभरणी केली. गनिमी कावा, तटबंदीयुक्त किल्ले आणि सागरी नौदल हे महाराजांच्या युद्धनीतीचे विशेष गुण होते. मित्रांनो, शिवजयंती साजरी करण्याची सुरुवात एकोणीसाव्या शतकात समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. त्यांनी शिवचरित्राचा प्रचार केला आणि लोकांना शिवाजी महाराजांचे कार्य समजावून सांगितले. त्यानंतर लोकमान्य टिळक यांनी स्वतंत्र लढ्यादरम्यान शिवजयंतीला सार्वजनिक स्वरूप दिले. मित्रांनो, आजही संपूर्ण महाराष्ट्रभर आणि भारतात हा सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. शिवजयंती ही केवळ उत्सव नसून ती मराठी संस्कृती, शौर्य आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. महाराजांनी दाखवलेल्या आदर्श मूल्यांनी आजही तरुणांना प्रेरणा मिळते. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात हा दिवस विविध शोभायात्रा, व्याख्याने, गडकोट स्वच्छता अभियान आणि सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रातील विविध ठिकाणी भव्य मिरवणुका काढल्या जातात, भगवे झेंडे फडकवले जातात, ढोल ताशांच्या निनादात हर हर महादेवचा जयघोष केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आणि चित्रांची पूजा केली जाते. विविध ठिकाणी नाटक, गाणी, नृत्य आणि पोवाड्यांच्या माध्यमातून महाराजांचे चरित्र उलगडले जाते.
छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक कालखंडातील योद्धा नव्हते, तर ते एक विचार आहेत. स्वातंत्र्य, न्याय आणि आदराने जगण्याचा त्यांच्या विचारांचा स्वीकार करून आपण सर्वांनी त्यांचा वारसा पुढे न्यावा, हाच शिवजयंतीचा खरा उत्सव ठरेल. म्हणूनच शिवजयंती फक्त एक सण नाही, तर ती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची, त्यागाची आणि न्यायप्रिय नेतृत्वाची आठवण करून देते. तर मित्रांनो, आजच्या काळातही आपण सर्वांनी महाराजांच्या विचारांवर चालून समाजात एकता, स्वाभिमान आणि न्याय नांदवला पाहिजे. मित्रांनो, चला तर मग आपण सर्वजण या शिवजयंतीला जाणता राजा, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि प्रत्येक मराठी मनाचा अभिमान असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणींचे पालन करूया आणि त्यांच्या विचारांना आपल्या आयुष्यात रुजवूया. जय भवानी, जय शिवाजी.